नमस्कार शेतकरी बंधूंनो, शास्त्रबध्द शेती हे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर मी मारुती जाधव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण शिवडे गावात आलेलो आहे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मित्रांनो, या ठिकाणी प्रयोगशील शेतकरी श्री नाना वाघ यांनी एक प्रयोग केलेला आहे. ते प्रयोग म्हणजे सरी आड सरी. यांनी वेगवेगळ्या टोमॅटो व्हरायटीची लागवड केलेली आहे. ते कशा पद्धतीने, तर ते तुम्हाला मी प्रत्यक्षात दाखवणारच आहे. सोबतच त्याचे फायदे तोटे हे सुद्धा आपण काकांकडून प्रत्यक्षात जाणून घेणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार. नाना वाघ, शिवडे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या गावचे आम्ही शेतकरी आहोत.
सरी आड सरी पद्धतीमध्ये यांनी किर्तिमान, योगी 35 आणि 1517 या तीनही व्हरायटीची एकत्र लागवड केलेला आहे.
1517.
तर त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. आज रोजी तुम्ही जे प्रयोग केलेला आहे ते प्रयोग कशा पद्धतीने आहे ते आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
तर लागवड करताना एका आड एक बेड अशा दोन तीन व्हरायट्या, तीन बेडवरती तीन व्हरायट्या टाकलेल्या आहे. पूर्ण वावर म्हणजे पूर्ण जेवढं आपलं 1.5 एकरचं रान आहे तेवढं पूर्ण कव्हर केलेलं आहे. त्याच्यात योगी 35 आहे, किर्तिमान आहे, 1517 आहे.
या तिन्ही व्हरायटी आहे.
हो.
यापूर्वी तुम्ही यापैकी किती व्हरायटीची लागवड केलेली होती आणि यावर्षी नवीन कोणती आहे तुमच्याकडे?
आता यापूर्वी पहिले आर्यमान आणि योगी 35 यांचीच व्हरायटीची मी जास्त लागवड करत होतो. तर मग आर्यमानचं थोडंसं फळ साईज बारीक पडत असल्यामुळे मग ती थोडीशी पाठीमागे गेली यावर्षी.
हा हा
तर मग आता तिचीच व्हर्जन निघाली आहे किर्तिमान. तर ती व्हर्जन टाकलेली आहे. आता नंतर त्याच्यानंतर 1517 एक व्हरायटी एक चांगली निघालेली आहे. तर ती पण तिची पण लागवड केलेली आहे आता सध्या.
अच्छा, आणि योगी 35.
योगी 35.
तर अशा तीन तुमच्याकडे व्हरायटी.
हो.
तर तीनही व्हरायटी तुम्ही एकदाच लागवड केलेली आहे?
हो, एकाच वेळेस.
तर आज रोजी तुम्हाला तीनही व्हरायटीमध्ये काय बदल वाटतं ते थोडक्यात सांगा.
हे बघा, मी आता तुम्हाला प्रत्यक्षात दाखवतो इथं. हा आहे 1517चा प्लॉट. त्याला पानाची संख्या कमी आहे आणि तो पलीकडचा आहे किर्तिमान, त्याला पानाची संख्या पण आहे, फुलाची संख्या पण आहे आणि पत्ती पण व्यवस्थित आहे, कलरला व्यवस्थित आहे. आणि त्या तुलनेत जर बघितलं तर योगी 35 आहे, योगी 35ला काळोखी आहे आणि पानाची संख्या, फुटवे वगैरे सगळं व्यवस्थित आहे. फक्त त्यामध्ये आपल्याला 1517च्या या व्हरायटीला पत्ती कमी आहे आणि थोडं काळोखीला थोडासा फरक आहे. योगी 35 ही या व्हरायटीला फुलकळी गळण्याचं जास्त असतं, तर त्यामध्ये बघूया आता त्याला पण आता तिन्ही व्हरायट्यांना आपण टाकतो, एकच स्प्रे जातो सर्वांना, तर एकाच पद्धतीने त्यांना लिक्विड खत, एकाच पद्धतीने त्यांना स्प्रे, सगळं सगळं काही त्याच पद्धतीने चालू असते. बघू आता यांच्यामध्ये आपल्याला कोणत्याचा अनुभव जास्त येतो, कोणत्याचा आपल्याला माल निघतो, या तुलनेनं केलेला आहे प्रयोग.
तर काका, हा प्रयोग करायची गरज का पडली तुम्हाला? काय कारण आहे याच्या मागचं?
हा प्रयोग करायची गरज अशी पडली का जेणेकरून मार्केटला ज्या टायमाला आपण व्हरायटी नेतो तर ते प्रत्येक व्यापारी वेगवेगळ्या क्वालिटीचे मागत असतो. तो म्हणतो ही व्हरायटी आर्यमान आहे का, ही व्हरायटी कीर्तिमान आहे का, ती व्हरायटी ही आहे का, ती आहे का. मग त्यावेळेस मग आपल्याला ट्रबल येत नाही जास्त या गोष्टीमध्ये. हा, तर मग त्यांना दाखवतो, त्यांना बघायचं आर्यमान आर्यमानच आहे भाऊ, कीर्तिमान आहे ते कीर्तिमानच आहे.
कीर्तिमान आहे.
कारण की त्यांना त्याच्यामध्ये त्यांना साईज त्यांना लक्षात येते त्यांच्यावाले, कारण की त्याच्यामध्ये तिन्ही प्रकारचा जर माल असला त्यांना त्यांच्या लक्षात येणार नाही जास्त.
तिन्ही व्हरायटीचं जे फळ आहे ते तिन्ही व्हरायटीचं एकत्र करता का मिक्स एका मध्ये?
हो. हो.
आणि तेच मार्केटला नेता?
तेच मार्केटला मग.
बरोबर. मग त्याच्यामधून काही ओळखू येत नाही?
त्याच्यात जवळजवळ 99% ओळखू येत नाही. मग त्यांना जो पाहिजे तो त्या पद्धतीनं तो म्हणतो ही मला ही पाहिजे, ती पाहिजे. मग मार्केटला आम्हाला कधी अडचण येत नाही या गोष्टीची. वेगवेगळ्या साईजवर आपल्याला जे मीडियम पाहिजे मीडियम साईज करायची, मोठा बाजूला करायचा आणि एकदम जे 2 नंबर, 3 नंबर, 2 नंबर जे आहे ते बाजूला काढायचं.
बरोबर बरोबर तर यावर्षी तुम्हाला अनुभव पण येईल कशा पद्धतीने?
अनुभव येईल त्याचा. आता नवीन नवीन व्हरायटी चेंज करून नवीन नवीन व्हरायटीचा आपल्याला अनुभव भेटेल.
बरोबर बरोबर तर
त्यानुसार पुढे आपल्याला व्हरायटी टाकायला योग्य राहील.
हो हो
कीर्तिमान आणि आर्यमान ते ऐकलेले आता लावले प्रत्यक्षात, आता त्याचा यंदा आपण यावर्षी आपण त्यांचा अनुभव घेऊ.
बरोबर बरोबर
कारण की फुल सेटिंगला काय ट्रबल येतोय का, फुलगळ होतोय का, तशी 15-17 एक तिची फुलगळ होते का, ह्या प्रत्येक दरवर्षी वेगवेगळ्या जी व्हरायटी चांगली आहे ती व्हरायटी ठेवायची आणि बाकीच्या व्हरायटीला डिस्चार्ज देऊन टाकायचा.
बरोबर बरोबर करेक्ट करेक्ट हा प्रयोग तुम्ही किती वर्षापासून करताय?
मी गेले 7 ते 8 वर्षापासून हा प्रयोग करतो.
अच्छा, 7 ते 8 वर्षापासून.
7 ते 8 वर्षापासून.
तर या प्रयोगामध्ये काही बदल केलात का तेच प्रयोग चालू आहे?
नाही, त्याच्यामध्ये वेगवेगळे बदल करत आलो ना. एका बेडला दोन रोप, दोन वेगवेगळ्या व्हरायटीचे. आणि त्याच्यामधून आपल्याला ज्या टायमाला जो माल बारीक पडला किंवा काही याच्यामध्ये डिफेक्ट वाटला काही, तर त्या करताना बा जास्त इफेक्ट न व्हावा मालाला यांनी त्या हिशोबाने आम्ही तो मार्केटिंगला परत योग्य पद्धतीने चालतो मग.
हो हो हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थांबतो इथं, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.